श्री स्वामी समर्थ. साडेसाती कमी होण्यासाठी शनी जयंतीला शनिदेवाला अर्पण करा या वस्तू. 6 जून शनिवारी शनी जयंती आहे. या दिवशी तुम्हाला काही उपाय करायचे आहेत. तुम्ही या दिवशी शनी महाराजांच्या मंदिरात जावा. तुमच्या घराच्या आसपास कुठे ना कुठेतरी शनीचे मंदिर असेलच. या दिवशी आवर्जून शनी महाराजांच्या मंदिरातील मूर्तीवरती तेल अर्पण करावे किंवा त्यांच्या चरणाशी तेल अर्पण करावे किंवा तिथे एखादी समय वात जळत असेल त्या ठिकाणीही तुम्ही तेल अर्पण केले तरी चालेल. या दिवशी दानाला विशेष महत्त्व आहे, तेल अर्पण करायचे आहे. तसेच त्याचबरोबर रुईच्या पानांची माळ, बरेच लोक प्रत्येक शनिवारी रुईच्या पानाची माळ शनिदेवांना अर्पण करत असतात किंवा काळे तीळ किंवा उडीद हेही तुम्ही दान करू शकता. जे तुम्हाला यापैकी दान करणे शक्य असेल ती गोष्ट तुम्ही शनी जयंती दिवशी दान करू शकता. तुमच्या आयुष्यात जर साडेसाती चालू असेल किंवा नसेल तरीसुद्धा तुम्ही या गोष्टी नक्की अर्पण कराव्यात. तसेच शनी मंदिराच्या समोर गोरगरीब लोक बसलेले असतात, त्यांनासुद्धा तुम्ही या दिवशी आवर्जून अन्नदान करा. तसेच या दिवशी अमावस्याही आहे, त्यामुळे अमावस्येलाही दानाला विशेष महत्त्व आहे. व त्याचबरोबर तुम्ही या दिवशी शनी मंदिरात बसून हनुमान चाळीसा याचे पठण करावे. 11 वेळा करू शकता किंवा एक वेळा केले तरी चालेल, पण जास्तीत जास्त जेवढे शक्य असेल तेवढे करा. तसेच याचबरोबर तुम्ही शनी चालीसा वाचन केले तर खूपच छान. तसेच तुम्ही कालभैरव अष्टक या मंत्रांचा पठण करावे. तुम्हाला या सर्व गोष्टी करणे जरी शक्य नसेल तर तुम्ही शनी जयंती दिवशी नक्की शनी महाराजांचे दर्शन घ्यावे. यामुळे तुमच्या मागे असणाऱ्या साडेसाती तसेच काही समस्या असतील त्या दूर होण्यास मदत होईल. हे अगदी सोपे उपाय तुम्ही नक्की करू शकता. हे उपाय नक्की करून पहा. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.